जेव्हा या थकलेल्या हरलेल्या डोळ्यांसमोर गाणगापूर हे स्थळ येतं, तेव्हा या आयुष्यातून हरलेल्यालाही जगण्याचं बळ येतं. ऊर्जा आणि शक्ती फक्त दत्तगुरू आणि माझी भक्ती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही अपघात मात्र नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी दिव्य शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी त्यांची आज्ञा आहे, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी आशीर्वाद आहे. संधी गमावल्याबद्दल काहींना पश्चाताप होतो. मी त्यांना सांगतो, इतरांवर विसंबून राहू नका आणि मुलाखतीसाठी आणि सरकारी परीक्षांसाठी अर्ज करताना तुमच्या जवळच्या व्यक्तींच्या संगतीची अपेक्षा करू नका. जर तुम्ही सतत इतरांवर अवलंबून राहिलात तर तुम्ही आयुष्यात काहीही शिकणार नाही. म्हणून स्वतंत्र राहण्याचा प्रयत्न करा. तुमची मदत करण्याची किंवा तुमचे समर्थन करण्याची इच्छा नसलेल्या व्यक्तींवर अवलंबून राहून काहीही उपयोग नाही. तुम्ही त्यांच्यावर खूप अवलंबून राहिल्यास त्यांच्या नग्न विलंबामुळे तुम्ही संधी गमावू शकता. तुमच्या चुकांबद्दल पश्चाताप करू नका. माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल, तुमचा श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये हो माझं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास आहे असे टाईप करा. प्रयत्न करा किंवा स्वतःचे काम करा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, शरीर नश्वर असतं पण आत्मा अजर अमर असते. म्हणूनच भक्तांमध्ये मी नेहमीच जिवंत असेन. ही गोष्ट भक्ती आणि प्रेमाने कोणताही भक्त अनुभवू शकतो. विश्वास असेल तर होय दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. श्रीपाद प्रभू म्हणतात, जो भक्त श्रद्धेने मला शरण येईल त्याच्या सर्व इच्छा मी पूर्ण करेल. ज्या व्यक्तीच्या मनात जसा भाव असेल तसं माझं रूप त्याला दिसेल. भक्त ज्या भावाने माझी कामना करतात त्याच भावाने मी त्यांची कामना पूर्ण करतो. म्हणजेच जो भक्त श्रीपादांच्या शरणात एकदा येतो त्याचे दायित्व, त्याचे जीवन सर्व श्रीपादांच्या हवाली होतं. तो भक्त चिंतेतून मुक्त होऊन स्वच्छंद पक्षाप्रमाणे विहार करू शकतो.
जो भक्त श्रद्धा भावनेने माझी सहाय्यता मागतो त्याची मी सहाय्यता नक्कीच करीन. मी कधीच त्याला निराश करणार नाही. तो भक्त धन्य आहे जो अनन्य भावाने मी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचं पालन करतो. माझ्या दृष्टीने जो जीवनाकडे बघतो, जो संकटाला घाबरून मृत्यूला नाही तर मला निवडतो, अशा भक्तांसाठी माझ्या मनात अपार प्रेम आहे. जगात सात्विक वृत्तीने वागणारे पुष्कळ असतात, पण मी करतो हा अभिमान त्यांचा कधीही सुटत नाही. मी भगवंताचे कृत्य भगवंताला अर्पण करतो असे म्हणतो, याचा सुद्धा अभिमान आपल्याला होतो. ज्याचे फळ आपल्या हाती नसते ते कर्म मी केले असे म्हणण्यात काय पुरुषार्थ आहे? साधकाने शक्य तितके कर्तव्य करावे आणि मग भगवंत किंवा guru पाहून घेईल असे म्हणून आनंदात राहावे. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. एका गृहस्थाला फार काम असे, जेवायलाही फुरसत मिळत नसे. त्याच्या आईने त्याच्या खिशात बदाम, खडीसाखर, वड्या अशा जिन्सा टाकल्या आणि सांगितले की येता जाता काम करता करता एक एक तोंडात टाकीत जा. त्याचप्रमाणे संतांनीही आम्हाला नामरूपी खाऊ दिला आणि सांगितले की येता जाता काम करता हा तोंडात टाकीत जा. कोणतीही गोष्ट करताना तिची कठीणता मनात आणू नये, तिचा सोपेपणा पाहावा. भगवंताकरिता कुणीही कष्ट करू नका. कष्टाने साध्य होणारी ती वस्तू नव्हे, ती वस्तू सात्विक प्रेमाने साध्य होणारी आहे आणि प्रेमामध्ये झालेले कष्ट मनुष्य चटकन विसरून जातो. तुम्ही भगवंताच्या प्रेमाने अगदी भरून जा, आपापसात प्रेम वाढवा, म्हणजे मग सर्व जग आनंदमय प्रेममय दिसू लागेल आणि शेवटी तुम्हाला स्वतःचा विसर पडेल. जेव्हा जेव्हा आपल्याला दुसऱ्यांचे दोष दिसतात तेव्हा आपले चित्त अशुद्ध आहे असे समजून आपण पशमाल्याची करुणा भागून त्याला शरण जावे आणि माझे चित्त शुद्ध कर अशी त्याला विनंती करावी. असे केले म्हणजे आपले चित्त शुद्ध होत जाते आणि मग भगवंताची प्राप्ती व्हायला वेळ लागत नाही. द्रौपदीला आता आपला कोणी त्राता नाही असे वाटून जेव्हा तिने श्रीकृष्णाचा धावा केला तेव्हा भगवान लगेच धावून आले. असे खऱ्या कळकळीचे स्मरण आपले असायला पाहिजे. जसे लहान मूल काहीही झाले तरी आपल्या आईलाच हाक मारतो, दुसरे तिसरे कोणी जाणत नाही, तसे आपले परमेश्वर स्मरणाच्या बाबतीत झाले पाहिजे.
आपली भिस्त खरोखर कोणावर आहे हे संकट काळीच उत्तम कळते. मी भगवंताचा आहे या भावनेने जो राहील त्यालाच खरा आनंद भोगता येईल. चांगला प्रपंच म्हणजे सहज न सापडणारी रक्तातली साखर आहे. आयुष्यात चाललेले आहे, उद्याचा भरोसा नाही. तेव्हा आता सगळे सोडून नामाला घट्ट धरा. प्रपंचात कमी जास्त होणारच. तुम्ही असलात तरी आणि नसलात तरी तो चालूच राहतो. नाम इतके घ्यावे की नामात शेवटचा श्वास जाईल याची खात्री वाटली पाहिजे. जगात असे कोणतेही पाप नाही की जे नामासमोर राहू शकेल. सत्याला काही रूप दिल्याशिवाय आज आपल्याला त्याचे अनुसंधान ठेवता येत नाही. नाम हे त्याचे रूप आहे, म्हणून नामाचे सतत अनुसंधान ठेवावे. तुम्ही कोठेही राहा पण नामात असा. नाव तेवढे बळजबरीने घ्या, श्रद्धेने घेतले तर जास्त बरे. वृत्ती सांभाळून नामात राहिलात तर त्याहूनही जास्त बरे. ज्या माणसाची आसक्ती किंवा आग्रह म्हातारपणी सुटलेला असतो त्याचा देह जरी अशक्त झाला तरी तो सर्वांना हवासा वाटतो. अशक्तपणामुळे त्याला ऐकायला कमी येईल, अशक्तपणामुळे त्याला दिसायला कमी लागेल, त्याला मागच्या गोष्टींची आठवण राहणार नाही, त्याची झोप कमी होईल. पण हे सर्व होऊनही त्याचा कोणी कंटाळा करणार नाही आणि त्याला स्वतःलाही जीवनाचा कंटाळा येणार नाही. म्हातारपणी आपण कसे मीपणाने वितळून जावे, पण मी सांगतो ना, ही कर्तेपणाची वृत्ती नाहीशी करावी, म्हणजे मग दुःखच नाहीसं होतं. मला सुख हवे हा प्रत्येक जीवनाचा मुख्य हेतू असतो. मोक्ष म्हणजे निरतिशय सुखाचा अनुभव होय. माझे समाधान माझ्याजवळ असताना दुसरीकडे ते मिळत असे आपल्याला वाटते, हेच आपले चुकते. एक भगवंतच मनापासून हवा असे वाटले म्हणजे तो प्राप्त होतो. काळजी करणे म्हणजे भगवंतावर भरवसा नसणे होय. हवे नको याचा आग्रह नसावा. यातच वासनेचे मरण आहे. जेथे नामाचे स्मरण तेथे माझे वास्तव्य स्थान आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना.